Yuva Kranti News मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आषाढी वारी निमित्त केंद्रीय मंत्री आयुषचे प्रतापराव जाधव आपल्या सोबत आहे. सर, काय सांगाल आषाढी निमित्त?
आज आषाढी एकादशी. संपूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून लाखो भक्त आज या पंढरीच्या विठोबाचं दर्शन घेण्यासाठी, वारी करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आणि खरं म्हणजे एक एक महिन्यापासून अनेक लोक टाळ मृदंग भजन करत या ठिकाणी वारीमध्ये त्या ठिकाणी सहभागी होत असतात. आज आषाढी एक पवित्र दिवस आहे आणि आज एवढ्या मोठ्या संख्येनं संपूर्ण याच्यातून भक्त या ठिकाणी आलेले आहेत. या आषाढी निमित्त मी सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, या आषाढी निमित्त आपण संत गजानन महाराज या मठापासून विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी जात आहे, काय सांगाल?
इथे नाही, ही माझी आयुष्यातली 43वी वारी आहे. खरं म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये दोन वाऱ्या आमच्या होऊ शकल्या नाहीत. ही 43 1981 पासून सतत आषाढीला मी विठ्ठलांच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतो. आजही आषाढीची वारी म्हणा किंवा दर्शनासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे. आणि माझ्यासारखेच अनेक भक्त गेल्या 60-60, 70-70 वर्षापासून न चुकता ही वारी करत असतात.
आज आषाढी निमित्त अनेक शेतकरी इथे आहेत, अनेक लोक वारकरी इथे आहेत. सर, आषाढी निमित्त पांडुरंगाला काय मागणी कराल?
आषाढीच्या दर्शनाच्या निमित्तानं विठ्ठलाला एवढंच मागते की आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुख, समृद्धी, शांती लाभू दे. शेतकऱ्याला हे वर्ष अतिशय चांगलं, समाधानाचं, चांगला पाऊस या ठिकाणी सगळ्यात सर्वत्र त्या ठिकाणी होऊ दे आणि आमचा शेतकरी बळीराजा सुखी होऊ दे.
खूप खूप धन्यवाद. हे होते आपल्यासोबत खासदार मंत्री प्रतापराव जाधव. युवा क्रांतीसाठी रोहित देशमुख, पंढरपूर.